हाय हॅलो नमस्कार मंडळी, तुमचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या या चॅनेलवरती. माझ्या चॅनेलचं नाव आहे Tasmay's mom vlog. आणि बरेच दिवसापासून मी म्हणजे शॉर्ट टाकत होते, तुम्ही बघतच असेल माझे शॉर्ट. तर लॉंग व्हिडिओ अजून मी काही टाकले नव्हते, एक दोन तीन व्हिडिओ टाकले, ते पण म्हणजे असेच इकडे तिकडे मी काहीतरी गावाकडे शूट वगैरे केलं होतं तेच मी टाकलं होतं. तर आता मला लॉंग व्हिडिओसाठी म्हणजे नवीन व्हिडिओ टाकायचे आहेत लॉंग, तर यासाठीच म्हटलं की पहिल्यांदा तुम्हाला माझी माहिती थोडी देऊयात, म्हणूनच मी हा vlog किंवा हा व्हिडिओ बनवत आहे. तर माझं नाव आहे वर्षा महेश पाटील आणि मी प्रॉपर राहणार आहे कोल्हापूरची आणि इथं मी आता पुण्यामध्ये सध्या राहते मिस्टरांच्या जॉबमुळे. आणि मला एक तीन चार वर्षाचा मुलगा आहे असं, आणि आता तो स्कूलमध्ये नर्सरीला जातो. तर मला व्हिडिओ लॉंग व्हिडिओ बरेच दिवस झालं बनवायचे होते, पण काही वेळ मिळत नव्हता आणि वेळेअभावी मग मी ते शॉर्टच बनवत होते आणि थोडे व्ह्यूज वगैरे यायला लागले शॉर्टला, तर म्हटलं चला आता आपण लॉंग व्हिडिओकडे वळूयात. आणि तुम्ही तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे युट्यूबच्या जर्नीमध्ये, म्हणूनच मी हा माझा परिचयाचा किंवा माझा इंट्रोडक्शनचा व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. आणि माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटणार हे मी तुम्हाला सांगते. तर माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फूड असतील, रेसिपीज असतील किंवा फॅमिली vlog असेल, घरातले सगळे म्हणजे माझं रोजचं जे काही डेली रुटीन असेल किंवा तस्मईच्या बाबतीत काही मी जे काही रेसिपी वगैरे त्याला बनवत असेल, त्याचे खेळ असतील, अभ्यास असतील, ह्या सगळ्या गोष्टी आणि माझ्या पर्सनलीही काही मी तुम्हाला टिप्स किंवा ट्रिक्स मी तुम्हाला देत जाईन. अशा पद्धतीचे माझे vlog किंवा लॉंग व्हिडिओ असतील. अजून तुम्ही बघून मला सांगू शकता की माझ्या व्हिडिओमध्ये काय बदल करायला हवा किंवा माझ्याकडून काय तुमच्या अपेक्षा आहेत हेही तुम्ही मला सांगू शकता, किंवा माझे शॉर्ट व्हिडिओ बघून तुम्ही मला असं नाही असं हेही तुम्ही सुचवू शकता. अशा पद्धतीने माझ्या ब्लॉगमध्ये किंवा व्हिडिओजमध्ये आता तुम्हाला बघायला मिळेल. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजूनही काही म्हणजे मी जेव्हा गावाकडे असेल तेव्हा गावाकडची व्हिडिओ किंवा माझी फॅमिली हे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. माझं सासर माहेर जवळच आहे, त्यामुळे मला तुम्हाला तिकडचे व्हिडिओ दाखवता येतील तिकडे गेल्यानंतर, आणि इकडे आल्यानंतर मी इथलेही व्हिडिओ दाखवीन. असं दोन्हीकडचं कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे माझ्याकडून तुम्हाला काही नवीन गोष्टी शिकायलाही भेटतील. म्हणजेच माझा असा मोटिव्ह आहे किंवा माझा असा उद्देश आहे की म्हणजे आपण स्वतः ग्रो होत होत म्हणजे दुसऱ्यात काहीतरी बदल व्हावा किंवा ज्या गृहिणी असतील किंवा ज्यांना म्हणजे काहीतरी करायची इच्छा असेल त्यांनाही माझ्याकडून काहीतरी मोटिवेशन मिळेल किंवा त्यांनीही माझ्या आपल्या ग्रामीण भागात मुलींचं किंवा लग्न झालेलं असू दे किंवा बिना लग्न असू दे, जरा बोलणं किंवा बाहेर माणसात फिरणं वगैरे थोडंसं कमी असतं. तसंच माझंही होतं, मलाही जास्त असं इतकं काही बोलता वगैरे येत नाही, तरीही मी प्रयत्न करते आता जास्तीत जास्त बोलायचा किंवा असा. कारण त्यात माझं बॅकग्राऊंड असं होतं की माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यापासून मी गव्हर्नमेंट जॉबची तयारी करत होते, तर त्यामुळे तिथं तरी बोलणं कमीच लागतं, त्यामुळे माझं ते आपोआपच ऑटोमॅटिकली बोलणं थोडं कमी होत गेलं. म्हणजे मोजकंच बोलायचं असं माझं चालू झालं, त्यामुळे मग बोलणंही थोडं माझं कमी आलं आपोआपच.
आणि ह्या क्षेत्रात पडायचं असं झालं की मला एकतर माझं स्वतःचं काहीतरी करायचं होतं. गव्हर्नमेंट जॉब केला तर, नाहीतर मला हे असं प्रायव्हेट वगैरे जॉब करायची मुळीच इच्छा नव्हती. माझा युट्यूब चालू करण्याचा उद्देश हा होता की माझं म्हणजे असं असायचं की मला घरातलं काम वगैरे करून किंवा तस्मैला सांभाळून वगैरे मला अजून काहीतरी करण्याची इच्छा होती किंवा माझा माइंड सतत क्रिएटिव्ह असा राहायला मला आवडतं. तर माझं असं होतं की काही ना काही आपण घरातून चालू करायचं, म्हणूनच मी युट्यूब चालू केलं. आणि तू तुम्हाला सांगायचं म्हणजे माझं यापूर्वीही दोन वर्षापूर्वी अजून एक चॅनेल होतं वर्षा पाटील रेसिपीज, पण ते काही कारणामुळे मी थोडं म्हणजे त्याला स्टॉप दिला, कारण अशा बऱ्याच अडचणी आपल्या आयुष्यात येत असतात. तर तसंच माझ्या बाबतीतही काही झालं आणि मला त्याचा थोडाफार अनुभव होता, म्हणूनच मी हे नवीन चॅनल सुरू केलं आणि मी इथे शॉर्ट टाकायला चालू केले. म्हणजे काहीच अनुभव नाही असंही नाही, थोडाफार अनुभव आहे म्हणूनच मी यात पडले. आणि सतत काहीतरी कराय करायची माझी इच्छा असते किंवा काहीतरी नवीन असं करूयात असं माझ्या कायम डोक्यात होतं, म्हणूनच मी हा म्हणजे युट्यूब नवीन सुरू करण्याचा विचार केला. आणि माझे शॉर्ट व्हिडिओ भरपूर म्हणजे मी आता टाकलेत, पण लॉंग व्हिडिओ माझे अजून जास्त इतके नाहीयेत. आणि आता मी विचार केला की आता आपण लॉंग व्हिडिओ कडे वळूयात, कारण तस्मई आता स्कूलला जातोय, त्यामुळे थोडाफार मला वेळ मिळतोय, तर त्या वेळेचाच उपयोग करायचा म्हणूनच मी आता हे पुढचं पाऊल टाकले की लॉंग व्हिडिओ आपण बनवायचे. आणि माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा आणि व्हिडिओ माझे आवडत असतील तर शेअरही करा इतरांना. आणि तुम्हाला काही मला नवीन काहीतरी सुचवायचं असेल तर तेही तुम्ही मला सुचवू शकता. माझ्या व्हिडिओत तुम्हाला काही बघायला आवडेल हे पण मला सांगा नक्की. आणि माझ्याकडून जेवढं द्यायचा प्रयत्न करेन तेवढं मी चांगलं द्यायचा प्रयत्न करेन. माझ्याकडून तुम्हाला काहीतरी शिकायला भेटेल हेही मी तुम्हाला म्हणजे हेही माझ्या लक्षात राहील कायम. आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा किंवा माझ्या चॅनलला सपोर्ट करा. असंच तुमचा प्रेम राहू दे, आशीर्वाद राहू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.